बातमी गोंदियातून आहे. गोंदियामध्ये सर्व ग्रामपंचायतीचं तीन दिवस कामकाज बंद असणार आहे. सरपंच हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ हा निर्णय घेण्यात आलेला आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते दोन जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान काम बंद आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. आणि याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राकेश, बीडमध्ये जी सरपंचाची हत्या झाली आहे त्याचे पडसाद आता ठिकठिकाणी उमटताना दिसत आहेत. गोंदियामध्ये देखील त्याचे पडसाद उमटलेले आहेत. ग्रामपंचायतीचं कामकाज बंद ठेवण्यात येत आहे. अधिकची माहिती.
निश्चितपणाने बीड जिल्ह्यामध्ये सरपंचाची जी हत्या झाली त्याचे पडसाद आता गोंदिया जिल्ह्यातही दिसत आहेत. गोंदिया जिल्ह्यातील सरपंच संघटनेने एक ठराव पारित करून गोंदिया जिल्ह्यातील ज्या ग्रामपंचायत त्या तीन दिवस बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे सामान्य लोकांना याचा सगळ्यात जास्त फटका होणार आहे. जान्हवी,
जी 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 मात्र ते हाच माझा पुढचा प्रश्न होता राकेश, की आता जी कामं जी या तीन चार दिवसामध्ये अडकली जाणार आहेत याच्यासाठी काही वेगळी सोय करण्यात आलेली आहे का? या संदर्भात काय सरपंच संघटनेने निर्णय घेतलाय?
सरपंच संघटनेने या ठिकाणी एक मोठा निर्णय घेऊन कोणतेही कामकाज हे सरपंचांद्वारे करण्यात येण्यास मनाई करण्यात आली आहे. त्यामुळे सरपंच स्तरावर जे कामकाज आहे ते सर्व गोंदिया जिल्ह्यात बंद राहणार आहे. त्यामुळे याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना निश्चित बसेल, यात काही वाव नाही. जान्हवी.
जी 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 धन्यवाद राकेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.